नमस्कार मित्रांनो, Pm Kisan Samman Nidhi या योजनेअंतर्गत आपल्या शेतकरी बांधवांना केंद्र सरकारमार्फत वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. मित्रांनो, या योजनेचा साधारणतः सप्टेंबर अखेरीस किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये दिला जाईल.
अठरावा हप्ता.
मित्रांनो, बऱ्याच शेतकरी मित्रांनी या योजनेसाठी आत्ता नवीन अर्ज केले आहेत, परंतु आपल्या केलेल्या अर्जाचे स्टेटस कसे पाहायचे हे त्यांना माहीत नसते. केलेल्या अर्जाचे स्टेटस कसे पाहायचे हेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. पीएम किसानच्या आपल्या केलेल्या नवीन अर्जाचं स्टेटस पाहण्यासाठी तुम्हाला P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पी एम किसानच्या ऑफिशियल वेबसाईटवर आल्यावर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. या ठिकाणी खूप सारे ऑप्शन दिसतील मित्रांनो तुम्हाला. पी एम किसानची बरीचशी कामे तुम्ही या ठिकाणाहून करू शकता. मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी केलेल्या नवीन अर्जाचा स्टेटस पाहायचा आहे, पण बरेचसे लोक काय करतात, या ठिकाणी नो your status याच ऑप्शनवर क्लिक करतात. मित्रांनो, हा ऑप्शन त्यांच्यासाठी आहे ज्यांचं ऑलरेडी बेनिफिशियरी लिस्टमध्ये नाव आहे. आपल्याला या ऑप्शनवर क्लिक न करता आपल्याला या ठिकाणी जो तिसऱ्या नंबरचा ऑप्शन आहे status of self register farmer याच ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, जसं तुम्ही त्या ऑप्शनवर क्लिक कराल तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. मित्रांनो, या ठिकाणी आपल्या फॉर्मचे स्टेटस पाहण्यासाठी या ठिकाणी आपल्याला आधार नंबरची गरज भासणार आहे. नो, या ठिकाणी जो पहिला बॉक्स आहे त्यामध्ये तुमचा बारा अंकी आधार कार्ड नंबर व्यवस्थित भरा आणि त्याच्यानंतर जो कॅप्चा आहे तो आहे तसा भरा आणि सर्च या ऑप्शनवर क्लिक करा. मी या ठिकाणी फटाफट डिटेल भरून घेतो.
मित्रांनो, जसा तुम्ही आधार कार्ड नंबर टाकून सर्च ऑप्शनवर क्लिक करा, तुमच्यासमोर तुमच्या फॉर्मचे स्टेटस ओपन होईल. या ठिकाणी तुमच्या फॉर्मची संपूर्ण स्थिती तुम्हाला दाखवली जाईल. तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे तो सध्या कोणत्या स्थितीत आहे. या ठिकाणी माझ्या केसमध्ये हा form pending to approval sub district असं दाखवत आहे. म्हणजे मित्रांनो, हा जो फॉर्म आहे तो तालुक्याच्या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये अप्रुव्हलसाठी प्रतीक्षेत आहे. काही दिवसांनी मित्रांनो हा तुमचा फॉर्म रिव्ह्यू केला जाईल आणि त्यानंतर तेथील अधिकारी तुमचा हा फॉर्म अप्रूव्ह करतील आणि त्यानंतर तुम्हाला या योजनेचे पैसे मिळण्यास सुरू होतील.